नमस्कार, माझं गाव खोपडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. माझं नाव निलेश विठ्ठल नवले. 6-7 किलो बिया आणलं होतं आपण. ते बियाणं आणल्यानंतर आपण ते टाकलं, त्याचा उतार पण चांगला झाला. जवळजवळ 90 ते 100% बियाणं, 100% नाही पण 90-95% बियाणं आपल्याला उतरलं, म्हणजे त्याची उगवण क्षमता चांगली आहे. मग ते लावलं आपण आणि आता 4-1 महिने झाले असतील. 4-1 महिन्यानंतर आपण हे कांदे आता खाली साठवले. साठवल्यानंतर आता आज पण कांदा आपला एकदम उत्कृष्ट प्रतीचा आहे. तुम्ही म्हणजे पाहून घेऊ शकता, तसं काही नाही. हा कांदा आणि या कांद्याची चकाकी म्हणजे तुम्हाला आता व्हिडिओमध्ये म्हणजे पाहिजे तर एकदम कांद्याचा कलर एकदम गुलाबी आणि याचे जे आपण पापुद्रे म्हणतो ना, ते पापुद्रे काही कांद्याच्या ना काजळ येते, याच्यात तुम्हाला काजळ वगैरे काही दिसणार नाही. पण कांदा चांगलाच आहे, बेस्ट आहे. चकाकी आहे, रंग आहे. म्हणजे माझं तर मत आहे भाऊ, साऱ्या शेतकऱ्यांनी ना हा वाण खरेदी करायला पाहिजे. म्हणजे आतापर्यंत म्हणजे मी अनेक वाण बघितले, म्हणजे वापरले पण आपण आपले शेतकऱ्याचे, पण मग ह्या ब्रँड सारखा ब्रँड नाही, खास बियाणं आहे. म्हणजे तुम्हाला जर शंका असली तर आपण कांदे आता चालू आहे आपले भरण्याची, हे बघून घेऊ शकतो सर तुम्ही. कांदा उत्पादक शेतकरी म्हणजे आता प्रत्येक शेतकरी हा कांदा करत असतो, पण मग काय होतं, शेतकऱ्याचा खर्च खूप होतो. तर आपण बियाणं जर योग्य घेतलं तर ते बियाणं योग्य घेतल्यामुळं तुमचं जे 4 किलोचं बियाणं आहे, 4 किलोच्या बियाण्यामध्ये आपण म्हणतो का शहरात 10 गुंठे लागतं, इतकं लागतं तितकं लागतं, आज शेतकऱ्याचे संभ्रम आहे. पण मग लोक काय करतात, 20-20 किलो बियाणं घेतात आणि मग ते बियाण्याची उगवण क्षमता चांगली असते.
कोबीच्या पोटी फळे रसाळ 2 टक्के.
हो, 100%. हे ब्रीद वाक्य म्हणजे 100% सक्सेस. हो, 100% 100%. हे आपले कृषी दीपक मौंगिरी कोपरगाव. कालची चौकशी करू शकता, राहता मार्केटला माझा काल कांदा 1700 रुपये ते 1900 रुपये क्विंटल कांदा गेलेला. आज मार्केटला माझ्या ह्या कांद्याचा विक्रम भाव आणि असे माझे 3 मार्केट आहेत. सध्या पोझिशन थोडी थोडी कांद्याची म्हणजे भावाची माग पुढे होतात, पण आपल्या कांद्याची अजून कांदा म्हणजे कमी भावात कधी गेलाच नाही. हो, आणि तुम्ही पाहू शकता म्हणजे काय झालं, 4 महिने झाले, 4 महिन्यात कांदा मागच्या वर्षी डायरेक्ट साहेब म्हणजे दाखलाच नाही कांदा, निम्मा कांदा ना साईडला पडला असायचा. आणि आता आज रोजी असं आहे, कांदा एकदम तुम्ही पाहू शकता, मी एक उचलून दाखवू शकतो. हे तुम्हाला शंका असेल ना, काय होतं शेतकऱ्याला आवाज, शेतकरी फसला सारेच फसले. ते करू शकतो, अशा हातात मी घेऊ शकतो, हे बघ हात घेऊ शकतो, हातात तुम्हाला दाखवतो, कोणते घेऊन देऊ शकतो, कसं काय अडचण नाही.
जय हरी महाराज.
जय हरी, धन्यवाद.